मांडवा येथील ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे बारावीच्या परीक्षेत यश. रिसोड तालुक्यातील मांडवा येथील ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयाचा फेब्रुवारी 2024मध्ये घेण्यात आलेल्या वर्ग 12वीच्या परीक्षेचा उत्कृष्ट निकाल लागला असून यामध्ये विज्ञान शाखेमधून 189 पैकी 186 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विज्ञान शाखेचा निकाल 98.41% तर कला शाखेतून 55 पैकी 51 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या शाखेचा निकाल 92.72% लागला. विज्ञान शाखेतून 553 गुणांसह पूनम ज्ञानेश्वर हराळ प्रथम आली असून तिला 92.17% गुण मिळाले, तर 529 गुणांसह ऋतुजा विष्णू जयभाये द्वितीय आली असून तिला 88.17% गुण मिळाले, तर 525 गुणांसह वैष्णवी भागवत घुगे ही तृतीय आली असून तिला 87.50% गुण मिळाले. विज्ञान शाखेतून 75%पेक्षा अधिक गुण घेऊन 60 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर प्रथम श्रेणीमध्ये 117 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर द्वितीय श्रेणीमध्ये 9 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कला शाखेतून 444 गुण घेऊन धीरज गजानन राठोड प्रथम आला असून त्याला 74% गुण मिळाले, तर 432 गुणांसह राणी गजानन सानप द्वितीय आली असून तिला 72% गुण मिळाले, तर रोहन अशोक वाकळे 431 गुणासह तृतीय आला असून त्याला 71.83% गुण मिळाले. कला शाखेतून प्रथम श्रेणीमध्ये 39 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर द्वितीय श्रेणीमध्ये 12 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अविनाशजी कायंदे, सचिव लक्ष्मणरावजी कायंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य भागवत घुगे यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींचं अभिनंदन केले. 12वीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिले. कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.